राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल दिवसभरामध्ये काय काय घडामोडी घडलेत ते मी तुम्हाला सांगेन आपल्या Santosh Deshmukh यांच्या केसबद्दल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपण करतोय की पुण्यामध्ये पहाटेच्या सुमारामध्ये एका भरधाव डंपर चालकाने फुटपाथवरती झोपलेल्या लोकांच्या अंगावरती मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्यामुळं आणि ती गाडी कंट्रोल न झाल्यामुळे फुटपाथवरती झोपलेल्या लोकांच्या अंगावरती गाडी घातली. यामध्ये तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि सहा जण आहेत, त्यातला एक जण आहे त्यांची इतकी बेकार कंडिशन आहे की डॉक्टर देखील विचार करतायत की यांना कसा उपचार करायचा. हे सगळे सहाच्या सहा जण ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावरती उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. पण हा ही घटना घडली pune ते नगर या रोडवरती या पट्ट्यामध्ये. खरं तर मित्रांनो हा पट्टा आहे ना, हा ॲक्सिडेंटसाठी फेमस झालेला पट्टा आहे आणि आपण येऊ इतके मंत्री आमदार pune ह्या साईडने येतात. आपले देशाचे परिवहन मंत्री नितीन गडकरी साहेब इतक्या चांगल्या चांगल्या योजना सांगतात, हवेतनं गाड्या उडवणाऱ्या गोष्टी सांगतात किंवा हायवेवरनं चार्जिंगवरनं चालणारे ट्रक आपल्याला बघायला ऐकायला मिळतात. परंतु ॲक्सिडेंटची घटना काही कमी होताना दिसत नाही. इतक्या पद्धतीने ह्या ॲक्सिडेंट होत आहेत की तुम्हाला बघायला मिळेल की कालच एक आपले सी एन जीची गाडी ब्लास्ट झाली आणि ड्रायव्हर आहे तो त्या गाडीमध्ये जळून खाक झालेला आहे. त्याच्यामुळं हे डंपर जे चालतात, त्यातल्या त्यात नाईटला जे डंपर चालतात, ह्या डंपरचं ह्या डंपर चालकांचं, मालकांचं आणि पोलिसांचं काही लागेबंधू तर नाही आहेत का हे? कारण कुठल्याही डंपरवरती हे लोकं चौकशी करत नाही, त्याच्यावरती कारवाई करत नाहीत. मुंबईचं मुंबईसारख्या ठिकाणी देखील आपल्याला बघायला मिळत असेल की ज्यावेळेला मुंबई महा आपल्या महालक्ष्मीच्या ठिकाणी रिक्लेमेशनचं काम सुरू होतं त्यावेळेला नवी मुंबईमधून मोठमोठ्या प्रमाणात दगड माती उचलून महालक्ष्मी इथल्या रिक्लेमेशन भरण्यासाठी घेऊन जात होते. पण त्याचं लोड कॅपॅसिटी किती आहे, ते लोकं किती कॅरी करून चाललेत, ह्याच्यावरती कुठल्याही पोलिसांची नजर नसते. इवन ते दुर्लक्ष जाणून बुजून करतात. त्याच्यामुळं ह्या डंपरवरती कोण चालक आहेत ड्रा आणि सर्रास डंपरचे असंच आहेत की मोस्ट ऑफ the असंच आहे की ते ड्राय ड्रायव्हिंग करणारे डंपर चालक आहेत ते ड्रिंक करून ड्रायव्हिंग करतात. परंतु पोलिसांचं त्यांचं काही साटेलाटा आहे का, त्यांचं काही लागूबंधू आहेत का, त्याच्यामुळं त्यांच्यावरती ते चौकशी करत नाहीत, कारवाई करत नाहीत. तुम्ही छोट्या छोट्या वाहन चालकांना लायसन नसेल तर दोन दोन हजाराची पाच पाच हजाराची फाईन मारता, परंतु इतक्या मोठ्या वजनाच्या ह्या सगळ्या गाड्या चालतात आपल्या रोडवरून. ही गाड्या कोण चालवतं, ते कशा पद्धतीने चालवतात आणि किती भयानक स्पीडने ह्या गाड्या चालवतात. इतक्या लोडेड गाड्या एवढ्या वा स्पीडने चालतात ना की त्यांच्या आजूबाजूला जायला देखील वा छोट्या वाहन चालकांना भीती वाटते. ह्या सगळ्या घटनेला जबाबदार कोण आहे? आज हे पुण्यामध्ये जी घडलेली घटना आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे. यामध्ये तीन लोकांचा मृत्यू झालेला आहे. हे सगळे लोक कामगार होते जे रोजन रोटीवरती आपले जात होते.
त्यातल्या तिघा जणांची ही शेवटची रात्र ठरली. ह्या मृत्यूला जबाबदार कोण आहे? कोणाला तुम्ही जबाबदार धरणार? चालकाला? जर चालक जबाबदार असेल तर तितकाच जबाबदार त्या एरियामध्ये किंवा ती डंपर चालवतात त्या ठिकाणावरचे पोलीस अधिकारी देखील जबाबदार आहेत. पोलीस अधिकारी कोणते? ट्रॅफिकवाले, आर टी ओवाले. कारण हा अनुभव तुम्हाला सगळ्यांना आला असेल की आर टी ओ अशा अशा ठिकाणी उभं राहून तुमच्या गाडीचे फोटो कॅप्चर करेल, तुम्हाला ते दिसणार देखील नाही, परंतु तुमच्या मोबाईलवर जेव्हा तुम्ही चेक कराल त्यावेळेला तुम्हाला दोन दोन पाच पाच हजाराचे मेसेज आलेले असतात, फाईन. इतकं ते लोक हे करतात, कुठेतरी लपून गाडी लावणार, कुठेतरी स्वतःच अधिकारी लपून सिग्नलच्या आड उभे राहून करणार. पण खरं तर आर टी ओला अशा ठिकाणी जागा होण्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की ह्या सगळ्या केसमध्ये जितका ड्रायव्हर जबाबदार आहे तितकंच तिथल्या त्या ठिकाणचं आर टी ओ देखील जबाबदार आहे. कारण आर टी ओचं मेन कामच आहे की ज्या हेवी वे लोडेड गाड्या आहेत, जास्त वजनाच्या गाड्या आहेत, ह्या गाड्यांवरती करडी नजर असली पाहिजे त्यांची. तुम्ही किती वजनाची तुमची कॅपॅसिटी आहे, तुम्ही किती वजन घेऊन जाताय, ही गाडी चालवणारा ड्रायव्हर किती आहे, त्याचा एक्सपिरियन्स किती आहे, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन काय आहे, ड्रिंक अँड ड्राईव्हची एखादी केस आहे का, ड्रिंक करतो का ड्रायव्हर, या ड्रिंक करतो का ड्रायव्हर, या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं गरजेचं आहे. त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे का हे देखील बघितलं पाहिजे. कारण आपण बघत रा-, बघतो की सर्रास जे छोटे वाहन चालक आहेत त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करता. माझं दुमत नाही आहे त्या गोष्-, गोष्टीबद्दल. तुम्ही जर चुकीचा कोण वागत असेल तर त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. पण मग तुम्ही छोट्या गाड्यांवरती पाच पाच दहा दहा हजाराचे फाईन लावता, त्या मोठ्या जे शार्क आहेत, मोठे वाहन चालक आहेत, वाहन मालक आहेत, ह्यांचं, ह्यांच्यावरती काय, ह्यांची कॅपॅसिटी काय, लोड कॅपॅसिटी किती, ही लोड किती घेऊन जातात. आता उद्या तुम्ही आज त्याला अटक केलेली आहे ड्रायव्हरला, चालकाला, त्याच्यावरती तुम्ही दादागिरी करून कारवाई करणार, परंतु त्या अधिकार त्या एरियातल्या संबंधित अधिकाऱ्यांवरती कोण कारवाई करणार? जे आर टी ओचे अधिकारी आहेत, तुम्ही त्यांचं चौकशी केली पाहिजे की त्यांचं त्यांचं काही साटलोट आहे का? सर, अहो, ह्या मोठे वाहन चालक आहेत जे ट्रकवाले ड्राय हाय हायवा वगैरे चालवतात, डंपर चालवतात, हे लोक मित्रांनो इतक्या स्पीडनी गाड्या चालवतात, असं जसं यांना ॲम्ब्युलन्स चालवत चालवायचे, इतकं इमर्जन्सी असल्यासारखं हे लोक इतक्या लोडेड गाड्या, बारा बारा चौदा चौदा टनाच्या गाड्या असतात या, आणि इतक्या वजनाच्या गाड्या इतक्या स्पीडने जातात जसं काय हे विमान चालवत आहेत. आता ह्या घटनेला जबाबदार कोण आहे? ते तीन जे लोक मेले, चार लोक मेले, आता चौथा देखील त्या वाटेवरती, कारण त्यांची इतकी भयानक परिस्थिती आहे की खूप सांगू नाही शकत मित्रांनो. त्याच्यामुळं नितीन गडकरी साहेबांना विनंती आहे आणि महाराष्ट्र पोलिसांना विनंती आहे, devendra fadanvis साहेबांना विनंती आहे की या केसमध्ये जितकी चूक ह्या ड्रायव्हरची आहे तितकीच चूक व्यवस्थेची देखील आहे. त्यामुळं प्रश्नचिन्ह व्यवस्थेवरती उठले पाहिजेत, निर्माण झाले पाहिजेत आणि व्यवस्थेची देखील चौकशी झाली पाहिजे. मित्रांनो, या घटनेला तुम्ही कोणाला जबाबदार धरताय कमेंट करून नक्की सांगा. बाकी beed Santosh Deshmukh यांच्या केसबद्दल आपण व्हिडिओ बनवायचं बंद केलं नाही आहे, प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत. कालचा दिवस थोडासा वेगळ्या कामामध्ये असल्यामुळे मी ते व्हिडिओ नाही बनवू शकलो, तुमच्या तुम्हाला अपडेट नाही देऊ शकलो. परंतु बीडमध्ये I P S अधिकाऱ्यांची म्हणजे एस पींची बदली झालेली, नवीन एस पी आपल्या बीडला मिळालेले आहेत आणि नवीन एस पी मिळालेले सिंगम आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल माहिती जी आहे मी तुम्हाला एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच देईन. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.